ही झाली टक्सची लांबी. दुसऱ्या चॉकने करून दाखव. असं केल्यामुळे काय होतं, हलकासा असा हा गोलाकार हा फ्रेंच कर्वचा जो कोना आहे ना, आणि ही तुकडा कटोरीचा शॉर्टकट आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंटमध्ये. तेजल राणे या मैत्रिणीने एक कमेंट केलेली आहे, इथं बाजूला तुम्हाला दिसत असेल की कटोरीला टोक यायला नको यासाठी काय करायला पाहिजे. याआधी पण बऱ्याच जणींना हा प्रश्न पडलेला होता, तर आजचा हा व्हिडिओ छोटासा त्या संदर्भातीलच आहे. प्रत्येक प्रकाराची एक स्पेशालिटी असते, म्हणजे ब्लाऊजचे जेवढे प्रकार आहेत, कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स, तर त्यामधलाच कटोरी हा एक पॉप्युलर प्रकार आहे, म्हणजे तो सर्वांनाच खूप आवडतो. एव्हरग्रीन म्हटलं तरीसुद्धा चालेल, सगळ्यांनाच तो प्रकार आवडत असतो. आणि कटोरी च्या प्रकाराची किंवा कटोरी ब्लाऊजच्या प्रकाराची ती खासियत आहे की कटोरीला टोक येणे, म्हणजे ते नावसुद्धा त्याच्यावरूनच पडलेलं आहे कटोरी, म्हणजे कटोरी म्हणजे असं गोल आणि त्याला टोक येणे ही त्याची स्पेशालिटी आहे. पण तरीसुद्धा काही मैत्रिणींना ते कटोरीला टोक आलेलं आवडत नाही, तर त्याविषयी मी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. दोन तीन अशा आयडियाज तिथं तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत की जेणेकरून कटोरीला टोक येणार नाही. आणि ह्या आयडियाज शंभर टक्के परफेक्ट आहेत, म्हणजे मी स्वतः त्या अप्लाय केलेल्या आहेत कस्टमरच्या ब्लाऊजवर, कारण माझ्याकडे सुद्धा असे कस्टमर आहेत की ज्यांना कटोरी ही म्हणजे दबलेली नको असते, त्यांना टोकदार आवडते. तर काही कस्टमर असे आहेत की त्यांना कटोरी ही म्हणजे कटोरीला टोक आलेलं नको असतं. तर मी इथं अशा काही आयडिया सांगितलेल्या आहेत की त्यामुळे कटोरीला उभार शेपही येतो आणि कटोरीचा कटोरीला टोकसुद्धा येत नाही. तर या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ आहे. ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा, इथे हा कटोरीचा पार्ट घेतलेला आहे. ब्लाऊज पीस आणि अस्तर आपण जनरली जसं अटॅच करत असतो ना, तसं मी हे दोनही पार्ट इथं शिलाई करून घेतलेले आहेत. आणि बघा, हे आपलं जोडून झाल्यानंतर सर्वप्रथम आपण काय करत असतो, टक्स शिलाई करत असतो. जे आपले नॉचेस असतात नेहमीप्रमाणे त्याचं मार्किंग करून घ्यायचं. ही टक्सची आहे लांबी आणि ही टक्सची आहे रुंदी, जी काही तुमची मापाची असेल ती. त्यानंतर ते आपलं मार्किंग झाल्यानंतर जनरली आपण काय करतो, त्यावरूनच अशी एक शिलाई देऊन देतो. ही बघा मी इथं दिलेली आहे. आणि त्यानंतर बघा छान कटोरीला उभार शेप आलेला आहे आणि कटोरीला टोकसुद्धा आलेला आहे की जे बऱ्याच मैत्रिणींना आवडत नाही, तर त्यांच्यासाठी बघा आपण आता वेगळ्या पद्धतीने इथे बघणार आहोत. तर दुसरी जी हा कटोरीचे दुसरा पार्ट आहे, तर इथं आपण काय करत असतो, इथं टक्सची रुंदी घेत असतो, बरोबर. आणि इथं टक्सची लांबी घेत असतो. जनरली आपण काय करतो, अडीच इंचावर लांबी घेतो आणि दीड इंचावर रुंदी घेतो आणि त्यानंतर मार्किंग करतो आणि हा टक्स शिलाई करून घेतो. पण असं करायचं नाही. ज्यांना टो जर का टक्सला म्हणजे कटोरीला टोक नको असेल तर त्यांनी काय करायचं आहे, टक्सची रुंदी पाव इंचांनी कमी करायची. म्हणजे तुम्ही जर टक्सची रुंदी दीड इंच घेत असणार तर सव्वा इंच घ्या आणि टक्सची लांबी अर्धा इंचांनी वाढवून घ्यायची. हे बघा, न्यू मार्किंग तुमचं लक्षात यावं म्हणून मी दुसऱ्या कलरचा चॉक वापरते. आणि इथं काय झालं आहे, रुंदी कमी झाली आणि लांबी वाढलेली आहे. जर का आपण टक्सची लांबी कमी घेतली आणि रुंदी जर जास्त घेतली तर कटोरीला टोक येतं. त्यामुळे आपण काय केलं, रुंदी कमी केली आणि लांबी वाढवून घेतलेली आहे, टक्सची लांबी वाढवून घेतली. ही म्हणजे जर ज्यांना टोक नसेल आवडत कटोरीला त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. हे बघा, आता इथं सुद्धा टोक आलेला आहे पण त्या कंपॅरिझनला कमी आहे आणि इथं टक्सची लांबी तुम्हाला ह्या दुसऱ्या कटोरीमध्ये वाढलेली दिसत असेल. त्यानंतर आतल्या बाजूला काय करायचं आहे, हे टक्सची शिलाई फोल्ड करून घ्यायची आणि इथं एक शिलाई देऊन द्यायची आहे. बरेच जण कटही करून घेतात, कट केलं तरीसुद्धा चालेल. आणि आपण जो टक्स घेतला आहे ना तो जिथं संपतो तिथून बरोबर कटोरी फोल्ड करायची, तर ते दोनही बाजूंना अंतर कमी जास्त येत असतं. त्यानंतर जो मध्यभागी मी आता मार्किंग केलं ना तिथं डायरेक्ट अशी शिलाई न घेता आपण इथं फ्रेंच कर्वचा वापर करणार आहोत, कारण फ्रेंच कर्वच्या मदतीने इथं अशी ही गोलाकार शेप आला पाहिजे. म्हणजे आपण अशी ही मार्किंग गोलाकार करायची म्हणजे आपली शिलाईसुद्धा तिथं गोलाकार येईल. हे बघा, मी तुम्हाला इथं जवळून दाखवते. आणि टक्सचा जो पॉइंट आहे किंवा टक्सची जी शिलाई आहे ती तिथं दाबली गेली पाहिजे आणि फ्रेंच कर्वचाच तुम्ही वापर करायचा. तर जे नवीन शिकणारे असतील ना त्यांनी अशा ह्या पिन लावून घेतल्या तरीसुद्धा चालतील. आणि आता आपण काय करूया, शिलाई देऊन देऊया. बघा, शिलाई देताना सुद्धा किती शिलाई द्यायची, इथं जास्त शिलाई द्यायची नाही. असं जर आपण केलं तर काय होणार, कटोरीची लांबी कमी होऊन जाईल. त्यामुळे अगदी किंचित अशी शिलाई द्यायची आहे. पण जो मधला भाग आहे टक्सचा तर तिथं तुम्ही पाव इंचापर्यंत शिलाई दिली तरीसुद्धा चालेल. म्हणजे जिथं मी फ्रेंच कर्वच्या साहाय्याने मार्किंग केलेलं होतं ना तिथं, हे बघा तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे तुमचं लक्षात येईल. आणि बघा, जो गोलाकार शेप दिला होता ना तशीच गोलाकार मी शिलाई दिलेली आहे. आणि इकडची साईडची शिलाई अगदी कमी दिलेली आहे, कारण टक्सची आपली सॉरी कटोरीची ही लांबी आपली कमी व्हायला नको म्हणून. बघा, अशा पद्धतीने इथं ही गोलाकार शिलाई देणे ही दुसरी टिप्स आहे आणि त्याच्यामध्ये फ्रेंच कर्वचा वापर करणे ही तिसरी टिप्स आहे. ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. त्यानंतर ह्या पिन काढून घेतल्या आणि मी तुम्हाला बाहेरच्या बाजूने त्याचा लुक दाखवते. बघा, कटोरीला उभार शेपही आलेला आहे आणि तिचा टोकसुद्धा इथं रिमूव्ह झाला आहे. का? कारण आपण इथं कटोरीला आडवी शिलाई दिली आहे. दोनही कटोरी तुम्ही कंपेअर करू शकतात आणि ह्या ट्रिक तुम्ही इथं वापरू शकतात. आता आपण जी ही मध्ये आडवी शिलाई दिलेली आहे ना, तर ही काय झालेलं आहे, हा शॉर्टकट आहे म्हणजे तुकडा कटोरीचा. तर यालाच अजून एक पर्याय म्हणून तुम्ही जर का तुकडा कटोरीचा जर ब्लाऊज शिवला, यालाच डबल कटोरीसुद्धा म्हणतात, तर कटोरीला अजिबात टोक येत नाही. कटोरीने जर ब्लाऊज शिवला तर याला टोक येतं. आपल्याकडे अठ्ठावीस साईजपासून पन्नास साईजचे असे तुकडा कटोरीचे पेपर पॅटर्न आहेत. ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा कटोरीला टोक येऊ नये म्हणून मी ज्या आयडिया, टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.